जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थान आयोजित महारक्तदान शिबिर सोमवार दिनांक 6 जानेवारी रोजी श्रद्धा मल्टीस्पेशालिस्ट हॉस्पिटल मंडणगड येथे घेण्यात आले होते. अनंत श्री विभूषित जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने स्वस्वरूप संप्रदायतर्फे दरवर्षी रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. आपल्या महाराष्ट्रात sickle cell anaemia, haemophilia, thalassemia, blood cancer, kidney failure असे पेशंट्स जास्त आढळतात. अशा पेशंट्सना रक्ताची पूर्तता करून देण्यासाठी हे शिबिर आयोजित करण्यात आले होते.
मी नाही सांगितलं, त्यांनी सांगितलं. आता जे आपले जातील ना, जाते इथून आतमध्ये डोंगर, आपलीकडनं किती लोक जात आहेत, रक्तदाते होते, त्याचे पहिल्यापासून नाव कोणतरी दुसरा फक्त ऑपरेटिंग आपण आता हे बसवतो ना, दुसऱ्या आजाराच्या
15-20 मिनिटं थांब.
नंतर आपण बदलतो.
इथे काय पहिल्यांदा
आणि आमचे कुलकर्णी डॉक्टर साहेब अर्पण करतील असे मी त्यांना विनंती करतो.
परमपूज्य कानिफनाथ महाराज की जय. आज जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्य महाराज की जय. समर्थ सद्गुरु काडसिद्धेश्वर महाराज की जय. संत शिरोमणी गजानन महाराज की जय. आज जगद्गुरु रामानंदाचार्य महाराज की जय. सियावर रामचंद्र की जय. श्री गुरुदेव.
जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदानाचं शिबिरांचे आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मंडणगड तालुक्यामध्ये आजच्या या कार्यक्रमाचे शुभारंभ होत आहे. या कार्यक्रमानिमित्तानं आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या हॉस्पिटलचे मालक सन्मान्य उपस्थित झाले, त्यांचं याच ठिकाणी आम्ही शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करतो. त्यांनी स्वीकारा असं मी त्यांना विनंती करतो.
तालुका सेवा समिती करते, पण प्रामुख्याने गेले 2 वर्ष आम्हाला जे चांगल्या प्रकारचं योगदान सहकार्य लाभतं, ज्याने आम्हाला वेळोवेळ हा ज्या वेळेला कार्यक्रमाचं नियोजन झालं, मी बाहेर होतो, मी त्यांना फक्त फोन करून सांगितलं की साहेब आम्ही रक्तदान शिबिर राबवणार आहोत. त्यांनी सांगितलं या तुमचं घर आहे, तुमच्याच ठिकाणी हॉस्पिटल आहे, तुम्ही करून घ्या, आम्हाला कुठलीही अडचण होणार नाही. असं मंडणगडला तसं विचार केला तर सर्वसामान्य माणसाला योगदान देणार आहे. मी तर तसं म्हणेन मंडणगडसारख्या ठिकाणी या दुर्गम भागामध्ये सर्वसामान्य माणसाकडून म्हणजे ज्याची आर्थिक परिस्थिती नसेल अशालाही सहकार्य करणारा एक देवदूत म्हणून मंडणगडला सापडलेले आमचे डॉक्टर कुलकर्णी साहेब यांचा सन्मान याच ठिकाणी आमचे रटाळे दादा करतील सरपंच. मी त्यांना विनंती करतो त्यांनी त्यांचा सन्मान करावा. सांप्रदायिक गुरुबंधूंमध्ये आम्ही आजच्या या कार्यक्रमासाठी ज्यांचं मोठं योगदान आहे, ज्यांनी या कार्यक्रमासाठी आपले अतोट प्रयत्न केले, आम्ही फक्त बाकीच्यांचं न करताना मंडणगड तालुका अध्यक्ष सन्माननीय रटाटे साहेब यांचा मंडणगडची कार्यकारिणी धाडसे साहेब असतील, आमचे हे कुलकर्णी डॉक्टर साहेब असतील, सचिन लोंढे असतील, या सगळ्यांनी मिळून राजेश पाडावे, राजेश भुवड यांनी तालुका अध्यक्ष यांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करावा असं मी विनंती करतो. या इकडे सगळ्यांच्या वतीने करू. या या चांगलं भरभरून यशस्वी व्हा. तुमचं आमच्या मंडळाच्या महिला अध्यक्ष सन्माननीय जाधव मॅडम यांचाही सन्मान संजीवनी महाडिक करतील असं मी त्यांना विनंती करतो. शाल श्रीफळ देऊन. संजीवनी आहे का इथे?